नमस्कार. BA भाग 3च्या राज्यशास्त्र या विषयामध्ये आपण युनिट 5 अभ्यासत होतो. युनिट 5मध्ये आपल्याला दहशतवाद ही संकल्पना अभ्यासाला आहे आणि या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण दहशतवाद म्हणजे काय त्याच्या काही व्याख्यासुद्धा केलेल्या आहेत, त्या व्याख्या आपण अभ्यासल्या. आता ही दहशतवादाची व्याख्या किंवा दहशतवादाचा अर्थ अभ्यासल्यानंतर आपल्याला पाहायचं आहे दहशतवादाचे प्रकार. दहशतवाद हे विविध प्रकारात आपल्याला दिसून येते आणि या विविध प्रकारच्या माध्यमातून समाजामध्ये दहशत निर्माण करण्याचं काम हे दहशतवादी संघटना करत असतात. तर या दहशतवादी प्रकारामध्ये आपल्याला काही प्रकार पाहायचे आहे. त्यामध्ये आंतरराष्ट्रीय दहशतवाद, <clears throat> त्याच्यानंतर राष्ट्रीय किंवा देशांतर्गत दहशतवाद, तिसरा आहे सीमापार दहशतवाद, चौथा राज्य पुरस्कृत दहशतवाद, पाचवा धार्मिक दहशतवाद, सहावा जैव दहशतवाद, सातवा सायबर किंवा संगणकीय दहशतवाद आणि शेवटचा आहे आण्विक दहशतवाद. दहशतवादाच्या वेगवेगळ्या व्याख्या आपण बघितलं की विद्वान, कायदेतज्ञ, त्याचप्रमाणे सुरक्षा तज्ज्ञांनीसुद्धा केलेल्या आहे. काही सुरक्षा संघटनांनीसुद्धा दहशतवादाच्या वेगवेगळ्या व्याख्या केलेल्या आहे. 1970च्या दशकामध्ये अमेरिकन विद्वानांनीसुद्धा दहशतवादाचे वेगवेगळे प्रकार मांडण्यास सुरुवात केलेली आहे. आता आपल्याला माहीत आहे की दहशतवादांची उद्दिष्टे, त्यांचे कार्यक्षेत्र, त्यांची विचारप्रणाली व कार्यप्रणाली या सगळ्या माध्यमातून दहशतवादाचे वेगवेगळे प्रकार पडतात. तेच प्रकार आपल्याला या ठिकाणी पाहायचे आहे. त्यातला पहिला आहे आंतरराष्ट्रीय दहशतवाद. तर साहजिकच आंतरराष्ट्रीय दहशतवाद हा काही एका राष्ट्रापुरता मर्यादित नसतो, हा जगभर पसरलेला असतो. कारण आपल्याला माहीत आहे की आंतरराष्ट्रीय जे दहशतवादी संघटना आहे, जशी अल कायदा संघटना, या संघटनेचे जाळे काही एका राष्ट्रामध्ये निर्माण झालेले नसतात, तर ते एकापेक्षा अधिक राष्ट्रामध्ये काय झालेले असतात, पसरलेले असतात आणि यामुळे अनेक राष्ट्रांना या अशासारख्या संघटनेपासून धोका निर्माण होण्याची शक्यता असते. आपल्याला माहीत आहे की अल कायदासारखी संघटना जी आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटना म्हणून ओळखल्या जाते, कारण या संघटनेने अनेक आंतरराष्ट्रीय किंवा विविध देशामध्ये दहशतवादी कृत्य हे घडवून आणलेले आहे आणि त्यांचा मुळात मुख्य उद्देश असा आहे की सर्व मुस्लिम राष्ट्रांना एकत्र आणून एकसंघ इस्लामिक राष्ट्र राजवट निर्माण करणे या उद्देशाने काय झालेले आहे, ते प्रभावित झालेले आहे. आणि त्यांच्या या उद्दिष्टाने प्रभावित झाले, <clears throat> या उद्दिष्टाच्या आड जर एखादं राष्ट्र येत असेल तर ते त्या राष्ट्राला काय मानतात, शत्रू मानतात. जसे आता आपल्याला माहीत आहे की America, Britain, Russia, Japan, Spain आणि फ्रान्स यासारख्या संघटना यासारखे देश हे यासारख्या संघटनेच्या उद्दिष्टांच्या आड बऱ्याच वेळा आलेले आपल्याला दिसून येते आणि म्हणूनच या देशांना अल कायदा संघटनेचा सार्वत्रिक धोका असल्याचं आपल्याला दिसून येते. 11 सप्टेंबर 2001 रोजी जो अमेरिकेवर दहशतवादी हल्ला झाला होता त्यामागे अल कायदा या संघटनेचाच हात होता हे आपल्याला माहीत आहे. <clears throat> या संघटनेचे <clears throat> युरोपमध्ये सुद्धा सर्व देशांमध्ये अनेक वेळा कारवाया करताना दिसून येते, कारण युरोप खंडातले जे देश आहे त्या देशामध्ये या संघटनेचे जाळे जवळपास सर्वच देशामध्ये काय आहे पसरलेले आहे आणि अधूनमधून ते दहशतवादी हल्लेसुद्धा करत असतात. त्याचप्रमाणे पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या देशात या संघटनेचे केंद्रसुद्धा असल्याचे पुरावे बऱ्याच वेळा आपल्याला दिसूनसुद्धा आलेले आपण बघितलेले आहे. तर अशा प्रकारे या दहशतवादाला आंतरराष्ट्रीय स्वरूपाचा दहशतवाद असं म्हटलं जाते. यानंतर आपल्याला बघायचं आहे राष्ट्रीय स्तरावरील किंवा देशांतर्गत दहशतवाद. आता आंतरराष्ट्रीय दहशतवादापेक्षा या दहशतवादाचं कार्यक्षेत्र हा भौगोलिक त्या देशाच्या भौगोलिक क्षेत्रापुरतंच मर्यादित असते. यालाच आपण दुसऱ्या शब्दात डेमोस्टिक टेररिझम असं सुद्धा म्हणू शकतो. डोमेस्टिक टेररिझम म्हणजे घरगुती दहशतवाद असं सुद्धा आपण म्हणू शकतो, कारण संबंधित देशातील शासनाविरुद्ध त्या देशातीलच दहशतवादी संघटना अशा प्रकारचे कृत्य करत असतात. कधीकधी स्वातंत्र्यप्राप्ती किंवा स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सार्वभौम राज्याची मागणी करण्यासाठी बरेच वेळा दहशतवादी संघटना हे अशा प्रकारचे उद्दिष्ट करत असतात. आणि दहशतवाद ही कमी अधिक प्रमाणात सर्वच देशात आपल्याला दिसून येते. यात असं म्हणता येत नाही की कोणताही एक देश सुटलेला आहे, सर्वच देशामध्ये हे आपल्याला कमी अधिक प्रमाणात दिसून येते. जसं भारतामध्ये आपल्याला माहीत आहे की Jammu Kashmir Liberation Front, ज्यालाच आपण JKLF असं म्हणतो, त्यानंतर हिजबुल मुजाहिद्दीन, त्यानंतर हरकत उल जिहाद ए इस्लामी अशा अनेक दहशतवादी संघटना या देशांतर्गत कार्यरत असल्याचं आपल्याला दिसून येते. तसेच आसाम, पंजाब, पश्चिम बंगाल यामध्ये अशा प्रकारच्या दहशतवादी संघटना आपल्याला या राज्यांमध्ये असल्याचं दिसून येते. श्रीलंकेचा जेव्हा आपण विचार करतो, श्रीलंकेमध्ये सुद्धा लिट्टे ही प्रभाकरनची एक दहशतवादी संघटना स्थापन झालेली आपल्याला दिसून येते, ज्यालाच Liberation Tigers of Tamil Eelam या नावाने ओळखल्या जाते. या दहशतवादी संघटनेचा बंड हा श्रीलंका सरकारविरुद्ध तामिळ राज्याच्या स्थापनेसाठी गेलेला आपल्याला दिसून येते आणि त्यातून अनेक हिंसक संघर्षसुद्धा झालेले आपल्याला दिसून येते. आणि या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर भारताचे माजी पंतप्रधान श्री राजीव गांधी यांचीसुद्धा लिट्टे या दहशतवादी संघटनेकडून काय करण्यात आली होती, हत्या करण्यात आली होती.
तर अशा प्रकारे इस्लाम इस्रायल सरकारविरुद्ध हमास ही सुद्धा एक दहशतवादी संघटना आहे, जी स्वतंत्र पॅलेस्टाईन राज्याच्या निर्मितीसाठी काय करत आहे, दहशतवादी कृत्य घडवून आणत आहे. तर ही जे आपण बघितले हे देशांतर्गत दहशतवादी संघटनांनी केलेले कारवाई आहे. देशांतर्गत दहशतवादी संघटनांनी केलेले निर्माण झालेल्या संघटना आहे की ज्याच्यामुळं देशांतर्गत दहशत निर्माण करणं. त्याच्यानंतर तिसरं आहे सीमापार दहशतवाद. <clears throat> तिसरं आहे सीमापार दहशतवाद. आता सीमापार दहशतवाद म्हणजे काय हे आपल्याला या ठिकाणी सर्वप्रथम बघावं लागेल. तर सीमापार दहशतवादामध्ये दहशतवादी संघटनांचे केंद्र एका देशामध्ये असते. दहशतवादी संघटनांचे केंद्र एका देशामध्ये असते, तर कार्यक्षेत्र मात्र दुसऱ्या देशामध्ये. आणि या संघटनेचा एखादा देश शत्रू देशाविरुद्ध काय करत असते, वापर करत असते. आता आपल्याला उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला माहीत आहे की पाकिस्तान देश हा बरेच वेळा दहशतवादी संघटनांना हाताशी धरून भारतावर कारवाया करत असल्याचं आपल्याला दिसून येते. उदाहरण द्यायचं झालं तर भारताच्या जम्मू काश्मीर राज्यात होणारा हिंसाचार हा सीमापार दहशतवादामुळेच निर्माण होत होता. त्याचबरोबर पाकिस्तान, नेपाळ, बांगलादेश यासारख्या देशामधून सुद्धा भारतात अनेक दहशतवादी संघटना हिंसक कारवाया करवत असल्याचं सुद्धा आपल्याला बऱ्याच घटनांमधून दिसून आलं. आता आपल्याला माहीत आहे की जम्मू काश्मीर असो किंवा भारतात ज्या काही दहशतवाद्यांनी हल्ले केलेले आहे, या सर्व हल्ल्यांमध्ये आपल्याला बहुतांश दहशतवादी संघटनाचे जे केंद्र आहे ते आपल्याला पाकिस्तानमध्येच दिसून आले. जसं आता 9/11चा जो मुंबईमध्ये झालेला हल्ला होता, याचे शेवटी धागेदोरे हे पाकिस्तानमध्ये सापडलेले आपल्याला दिसून येते. कारण पाकिस्तान हा देश अशा संघटनांना लष्करी प्रशिक्षण देते, आर्थिक मदतसुद्धा करते. तसेच भारतात दहशतवादी हल्ले करणाऱ्या दहशतवादी संघटनांना पाकिस्तान हा आश्रयसुद्धा देत असल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. त्याचबरोबर रशिया, इस्रायल, चीन इत्यादी देशांनीसुद्धा सीमापार दहशतवादाचा बऱ्याच वेळा त्यांना सामना करावा लागला, प्रतिकार करावा लागला. त्याचबरोबर आपल्याला माहीत आहे की दळणवळणाच्या अत्याधुनिक साधनामुळे सीमापार दहशतवादी कारवाया करणं काय झालेलं आहे, आजच्या काळामध्ये भरपूर सोपं झालेलं आहे. त्याच्यानंतर शेवटचा आहे चौथा, आजच्या या व्हिडिओ लेक्चरमधला आपण शेवटचा बघू, तो म्हणजेच राज्य पुरस्कृत दहशतवाद. आता राज्य पुरस्कृत दहशतवाद म्हणजे काय, तर एक राष्ट्र दुसऱ्या राष्ट्राविरुद्ध किंवा आपल्याच नागरिकाविरुद्ध दहशतवादी कृत्य करत असते. एक राष्ट्र दुसऱ्या राष्ट्राविरुद्ध किंवा आपल्याच नागरिकाविरुद्ध दहशतवादी कृत्य करत असते आणि यामधून दहशतवादी कारवाया घडवून आणण्यात राज्याचा काय असतो, प्रत्यक्ष हात असतो.
त्याचप्रमाणे अनेक वेळा देशांतर्गत विरोधकांचा नायनाट करण्यासाठी सुद्धा कधीकधी शासनकर्तेच अशा प्रकारे दहशतवादी मार्गांचा वापर करत असतात. देशांतर्गतच जे आपले विरोधक आहेत त्यांचा नायनाट करण्यासाठी शासनकर्तेच अशा प्रकारचे दहशतवादी मार्गांचा वापर करून विरोधकांचा नायनाट करण्याचा प्रयत्न करत असतात. जसं उदाहरण द्यायचं झालं नाझी जर्मनीतील हिटलरचा, त्याचप्रमाणे फासिस्ट इटलीमध्ये मुसोलिनीचा, भूतपूर्व सोव्हिएतिक रशियामध्ये स्टॅलिनचा दहशतवाद हा कसा होता? राज्य पुरस्कृत दहशतवादामध्ये मोडतो. कारण शासनकर्ते हिटलर असो, शासनकर्ता मुसोलिनी असो किंवा शासनकर्ता स्टॅलिन असो, यांनी आपल्या या विचारसरणीचा, या संघटनेचा आधार घेऊनच विरोधकांचा नायनाट करून आपली विचारसरणी लोकांमध्ये पुरस्कृत करण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला दिसून येते. यालाच राज्य पुरस्कृत दहशतवाद असं म्हटलं जाते. त्यानंतर भारतामध्ये राजकीय तसे आर्थिक अस्थिरता निर्माण व्हावी म्हणून सुद्धा पाकिस्तान हा आपल्याला माहीत आहे की नेहमीच भारतावर दहशतवादी हल्ले करत असताना आपल्याला दिसून येते. इराकचा अध्यक्ष सद्दाम हुसेन यांनीसुद्धा कुर्द लोकांविरुद्ध केलेला हिंसाचार हे दहशतवादाचं एक मोठं उदाहरण आपल्याला दिसून येते. आणि या हिंसाचाराचाच शिक्षा म्हणून सद्दाम हुसेनला फाशीची शिक्षा झालेली सुद्धा आपण बघितलेलं आहे. तर अशा प्रकारे या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण चार दहशतवादाचे प्रकार अभ्यासले. त्यामध्ये आंतरराष्ट्रीय दहशतवाद, राष्ट्रीय स्तरावर किंवा देशांतर्गत दहशतवाद, तिसरा आहे सीमापार दहशतवाद आणि चौथा आहे राज्य पुरस्कृत दहशतवाद. यानंतरच्या व्हिडिओमध्ये राहिलेले जे चार प्रकार आहेत ते आपण पुढील व्हिडिओमध्ये अभ्यासणार. धन्यवाद.